या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur Kurduwadi Pune आणि मुंबई महामार्गावर धावणारी लोकप्रिय वंदे भारत एक्सप्रेस आजपासून वीस डब्यांची होत आहे. गुरुवारी मुंबईहून निघणारी व शुक्रवारी सोलापूरहून सुटणाऱ्या गाडीला नेहमीपेक्षा चार डबे जादा असणार आहेत. विशेष म्हणजे विस्तारित गाडीचे पहिल्या दिवसांची बुकिंग फुल आहे. वंदे भारत या गाडीच्या जादा तिकीट दरामुळे सुरुवातीला प्रवाशांचा प्रतिसाद कमी होता, मात्र गाडीतील सुविधा व प्रवाशांचा वाचणारा वेळ यामुळे अधिकाधिक प्रवासी या गाडीला पसंती देत आहेत. यामुळे रेल्वे प्रशासनाने अठ्ठावीस ऑगस्टपासून ही गाडी वीस डब्यांची करण्याचा निर्णय घेतला आहे. याप्रमाणे गुरुवारी मुंबईहून वीस डब्यांची गाडी सुटणार आहे. शुक्रवारपासून सोलापूरहून वीस डब्यांची गाडी धावणार आहे. यामुळे पुणे, कल्याण, ठाणे आणि मुंबई परिसरातील प्रवाशांना प्रचंड दिलासा मिळणार आहे. विशेषतः येणाऱ्या दिवाळी, दसरा या सणासुदीला हंगामात वंदे भारतमध्ये आरक्षण मिळविणे अधिक सुलभ होणार आहे. या रेल्वे गाडीच्या वेळेत बदल नसून पूर्वीच्या वेळापत्रकाप्रमाणेच ती धावणार आहे. कालपर्यंत वंदे भारतला सोळा डबे होते, त्यामध्ये चौदा चेअर कार आणि दोन एक्झिक्युटिव्ह चेअर कार होत्या. आता वीस डबे झाल्यावर आता सतरा चेअर कार, तीस एक्झिक्युटिव्ह चेअर कार होतील. सध्या तिकीट मिळवण्यासाठी क्षमतेने सुमारे दोनशे शहाऐंशी नव्या जागांची भर पडणार आहे. सध्या एका फेरीत एक हजार एकशे अठ्ठावीस प्रवासी प्रवास करतात. डब्यातील बदलामुळे आता एक हजार चारशे चौदा प्रवासी बसू शकतील.